रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम.
नेई यशाच्या शिखरी, देई ज्ञानाचा सागर, शाळा सुंदर सुंदर. देई ज्ञानाचा सागर, शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर सुंदर. हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर.
पद्मासने संस्थिता वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदा.
एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेत् नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रान्, मोक्षार्थी लभते गतिं. जपेत् गणपती स्तोत्रं षड्भिर्मासे फलं लभते, संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः.
तो तर पाणी आहे, आरामात जाशील.
ठीक आहे.
ए वेड्या, कुठे चाललास? नदीला पाणी किती आलंय, वाहून जाशील, मागे फिर.
मला बैल बाबा तर म्हणाले, नदीला गुडघे इतकंच पाणी आहे, आरामात जाशील.
मुळीच नाही. कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. असं वेडेपणा करू नको, मागे फिर.
चालन, ठीक आहे.
अरे काय रे, लगेच परत आलास? कुट्टी बंद होती का?
नाही, खारुताई मला बोलली, माझी एक मैत्रीण पाण्यातून वाहून गेली म्हणून मी घाबरलो आणि प- लवकर आलो.
अ- अरे, असं कसं होईल? सकाळीच तर गाढव दादा आला नदी पार करून असं तो म्हणत होता. माझ्या गुड माझ्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं.
ठीक आहे, मी जातो. आजी, मी आलो कडबा कापून घेऊन तुला. आता तुला कडबा नीट चघळता येईल.
Water, please.
मिजू कुडासाई.
Green tea please.
Ocha कुडासाई.
Bye teacher.
Sensei जाने. पिझ्झा कुडासाई.
Bye student.
गाक्को गाक्को जाने.
वकील.
लॉयर.
बेंगोश.
स्टुडंट.
बेंगोशी.
Sorry, lawyer. What is your name? My name is Durva. What is your father name? My father name is Ganesh. What is your father name? My father name is Sanjay. What is your mother name? My mother name is Yogita. What is your mother name? My mother name is Vaishali. What is your sister name? My sister name is Bhumi. What is your sister name? My sister name is Rutuja and Shrutika. What is your brother name? My brother name is Swaraj. What is your brother name?
शुक्र तारा. शाबास. हं. वरून घे रेषा. हं.
चला, सांग स्टोरी. चल, बाय बाय.
समोर येतो तो आठवणींचा खजिना आणि नकळत ओठांवरती येते ती मनाला भावलेली माझ्या शाळेची प्रार्थना.
मगरीचे पिल्लू. एक तळे होते. त्या तळ्यात एक बदक रोज पोहायचे. एके दिवशी त्या बदकाला एक अंडे सापडले. त्याला वाटले हे अंडे कोंबडीताईचे असेल. ते कोंबडीताईला विचारू लागले, कोंबडीताई, कोंबडीताई, हे अंडे तुझे आहे का? कोंबडीताई म्हणाली, हे अंडे माझे नाही.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
मग ते कोकिळकडे गेले व कोकिळेला म्हणाले, हे अंडे तुझे आहे का? कोकिळ म्हणाले, हे अंडे माझे नाही.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे.
मग ते गरुडाकडे गेले. The fox and the crow. One fox. The fox.
सामूह.